आज मी इथे मालवणी मच्छी मसाला वापरून पेडव्याची आमटी बनवलेली आहे आणि पेडवे फ्राय केलेले आहेत. आजची आमटी आपण झटपट आणि कैरी घालून बनवणार आहोत. नमस्कार मंडळी, आरतीज किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. काल जो मी मच्छी मसाला दाखवला होता ना, तो मच्छी मसाला वापरून आज पेडव्यांची आमटी करूया आणि आपण पेडवे फ्राय पण करणार आहोत. हे पेडवे मी पहिल्यांदा धुवून घेते आणि आता मी पाण्यामध्ये भिजत ठेवणार आहे, म्हणजे ही वरची जी खवळं असतात ना ती पटकन निघणार. दहा मिनटं पाण्यामध्ये घालून ठेवायची. आता आपली दहा मिनटं इथे झालेली आहेत. मी आता हे साफ करायला घेते आहे. सगळे माशाची खवळं काढून टाकायची आहेत आणि अशा प्रकारे मासा साफ करायचा आहे पेडवा. सगळे मासे माझे साफ करून झालेले आहेत. आता मी इथे धुवून घेते. हे कमीत कमी दोनदा तरी धुवायचे. कधी कधी वाळू असते, जर वाळू असली तर तीनदा धुवून घ्यायचे, म्हणजे सगळी वाळू त्याची निघून जाईल. ब तुम्ही बघू शकता स्वच्छ झालेले आहेत एकदम. इथे मी त्याचे दोन भाग केले आहेत पेडव्यांचे. हा एक भाग जो आहे तो मी आमटीसाठी केलेला आहे आणि हा जो दुसरा भाग आहे ना तो मी फ्राय करणार आहे. हे फ्राय करण्यासाठी ठेवलेले आहेत पेडवे. व्यवस्थित आपण मीठ लावून हे बाजूला ठेवून देणार आहोत. कमीत कमी दहा मिनटं तरी हे बाजूला ठेवून द्यायचे आहेत. मीठ लागलं पाहिजे व्यवस्थित, म्हणजे त्यांना चव छान येते. इथे मी एक मिक्सर घेतलेला आहे. मिक्सरमध्ये खोबरं घातलं आहे एक वाटी, त्याच्यात मीठ घातलं आहे, हळद आणि मी जो काल मालवणी मसाल मालवणी मच्छी मसाला बनवला होता ना तो मी घालणार आहे इथे एक चमचा. आणि कांदा घालायचा आहे आपल्याला. मी हा अर्धा कांदा घालणार आहे आतमध्ये. आणि आपल्याला अजून काही घालायचं नाही आहे. मालवणी मच्छी मसाल्यामध्ये सगळं घातलेलं आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. एकदम अप्रतिम अशी आमटी बनवून तयार होते, पटाफट होते, काहीही घालावं लागत नाही एक्स्ट्रा आतमध्ये. एकदम वाटप असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. आता मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर, आतमध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये बारीक चिरलेला मी थोडासा पाव कांदा घेतलेला आहे, हा बारीक चिरून घेतला आहे. हा आपल्याला थोडासा भा भाजून घ्यायचा आहे. कांदा जरासा लालसर झाल्यानंतर आतमध्ये आपण हे वाटप जे बनवलं आहे ना ते घालून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीकच ठेवायचा. आपल्याला हवं तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे आतमध्ये. मी इथे थोडं पाणी घालून वाढवते आहे.
आणि आतमध्ये मी आता कैरी घालणार आहे. सध्या कैऱ्या मस्त येत आहेत मार्केटमध्ये. माशाच्या आमटीमध्ये ही कैरीची चव मस्तच लागते. तुमच्याकडे जर कैरी अवेलेबल नसेल तर तुम्ही चिंच घालू शकता किंवा कोकम असतात ना सोलं, ती टाकू शकता किंवा आगळ असेल तर आगळ पण घालू शकता. मी इथे ऐ-, अर्धी कैरी घातलेली आहे. आणि हे मी मासे जे मीठ लावून ठेवलेले ना आमटीचे, हे मी तसेच घालते आहे. त्यांना दहा मिनटं झालेली आहेत मीठ लागून. हे सगळे आमटीमध्ये सोडून घ्यायचे आहेत नीट. आमटीला ज्यावेळी उकळी यायला सुरुवात होते ना त्यावेळी ढवळत राहायची आमटी, वरच्यावर ढवळायची, आतमध्ये डाऊल घालून नाही ढवळायचं कारण मासे मोडू शकतात ते आतमधले. हळूवारपणे ढवळायची आहे आपल्याला. आणि जर तुम्ही ढवळत नाही राहिलात तर आमटी फुटण्याचे चान्सेस जास्त असतात, मग खोबरं वेगळं होणार व पाणी वेगळं होणार. तर थोडं थोडं असं हळूवारपणे ढवळत राहायचं. हे बघा आपले मासे छान शिजलेले आहेत. आमटी बनवताना वास पण खूपच छान येत होता आणि चवीला तर एकदम अप्रतिम आमटी झालेली आहे. मी जो काल तुम्हाला मालवणी मच्छी मसाला दाखवलाय तो जर तुम्ही बनवून ठेवलात तर पटकन तुम्ही आमटी कधीही बनवू शकता माशाची. तुम्ही कोणत्याही माशाची आमटी बनवू शकता. मी इथे आज पेडव्याची आमटी दाखवलेली आहे. आता मी इथे तळण्यासाठी जे पेडवे ठेवलेत ना ते घेतलेले आहेत. त्यांना आता जास्त वेळ झालेला आहे मीठ लावून, त्यामुळे मी हे धुवून घेते. हे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्यांना मी हळद घालते आणि थोडंसं आगळ घालते आंबटपणासाठी. तुमच्याकडे आगळ नसला तर चिंचेचा कोळ किंवा तुम्ही लिंबाचं पाणी पण घालू शकता, लिंबाचा रस. आणि इथे मी मालवणी मच्छी मसाला वापरते. मालवणी मच्छी मसाला घातल्यामुळे मी याला आलं लसणाची पेस्ट नाही घातली आहे आज. हे सगळ्याला मस्त असं फासून घ्यायचा सगळा मसाला. आता थोडासा बारीक रवा घेतले मी इथे, एकदम लाडू रवा जो असतो ना तो घेतलेला आहे. आणि सगळ्या माशांना आपण हा रवा लावून घेणार आहोत, व्यवस्थित लावून घ्यायचा. मी रवा लावून झालेला आहे. आता गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे. तव्यामध्ये आपण आता तेल घालणार आहोत. इथे डाऊलभर तेल घातलेलं आहे. तेल छान एकदम गरम झालं पाहिजे. गरम झाल्यानंतर आतमध्ये आपण मासे सोडणार आहोत आणि हे फ्राय करून घेणार आहोत.
सगळे मासे व्यवस्थित दोन्ही बाजूनी भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. आपले भाजून झालेले आहेत. आपले सगळे हे मासे आता भाजून झालेले आहेत. मस्त कुरकुरीत असे मासे होतात असे भाजले की. तुम्ही आता बघू शकता आमटीला रंग कसा आलेला आहे, मस्त रंग आलेला आहे. चव तर अप्रतिम आलेली आहे, वास पण छान येतोय आमटीला. आणि आतमध्ये कैरी घातल्यानंतर हा हा कैरीची तर मस्तच चव येते. तुम्ही कैरी घालून एकदा अशी माशाची आमटी बनवून बघा आणि मी जो मालवणी मसाला दाखवलाय ना तो पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि आजची माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.